नमस्कार. आज मी आणि आम्ही म्हणजे बालगृहातनं बाहेर पडलेल्या 18 वर्षावरच्या अनाथ मुलांमध्ये काम करणारे जेवढे ऍक्टिव्हिस्ट आहोत, खुश आहोत, खूप आनंदी आहोत. गेल्या 6 वर्षापासून आम्ही बालगृहातनं बाहेर पडलेल्या 18 वर्षावरच्या अनाथांमध्ये काम करतो. वेगवेगळ्या टप्प्यांवर या प्रवासामध्ये वेगवेगळे अनुभव येत गेले आणि काही टप्पे, काही निर्णय असे झाले की ज्या निर्णयामुळे बालगृहातनं बाहेर पडलेल्या 18 वर्षावरच्या अनाथांच्या आयुष्यामध्ये आम्ही काही व्हॅल्यू ॲडिशन करू शकतो. मित्रो, आज माझ्या हातामध्ये जो कागद आहे हा कागद हा महाराष्ट्र शासनाचा GR म्हणजे माझ्या लेकांसाठी आणि माझ्या लेकींसाठी त्यांच्या आयुष्यात एक आश्वस्त मानसिकता, विश्वास निर्माण करणारा GR आहे. मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींचा आणि महिला बाल कल्याण मंत्री आदिती त्यांचा खूप मनापासून आभारी आहे की त्यांनी हा GR काढला. काय GR आहे, मी फक्त वरची लाईन वाचून दाखवतो. अनाथ या प्रवर्गातील मुला मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क याकरता 100% लाभ मंजूर करून घेण्याबाबत. गेल्या कित्येक वर्षापासून मी सरकारसोबत या विषयासाठी लढतो आहे, फॉलोअप करतो आहे. आदरणीय देवेंद्रजींनी 1% आरक्षण दिलं नोकरीमध्ये आणि इतिहास घडला. माझी कित्येक मुलं मुली प्रशासकीय सेवेमध्ये आले. आमची 5 मुलं PSI आहेत, आमची मुलं RFO झाले आहेत, कॉन्स्टेबल झाले आहेत, DFO झाले आहेत, तहसीलदार झाले आहेत, नायब तहसीलदार झाले आहेत. केवळ देवेंद्रजींच्या 1% नोकरींमध्ये आरक्षण घेण्याच्या निर्णयामुळे. आणि आज मित्रोश, बोधिसत्व महामानव बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर म्हणायचे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. आणि मी कित्येक वर्षापासून हे अनुभवतोय आणि 6 वर्षापासून जास्त अनुभवतोय की माझी मुलं, माझ्या मुली, माझ्या लेकी मला नेहमी म्हणतात, बस शिक्षण द्या बाबा, आमची एज्युकेशनची फी भरा बाबा, शिक्षण द्या.
आणि आज महाराष्ट्र शासनानं हा एक ऐतिहासिक निर्णय घेतला. त्यामध्ये उल्लेख केला आहे की सदर अनाथ विद्यार्थ्यांकडे महिला व बालकल्याण विभागातर्फे निर्गमित केलेले संस्थात्मक आणि संस्थाबाह्य प्रवर्गाचे अनाथ प्रमाणपत्र असणे अनिवार्य आहे. हे अनाथ प्रमाणपत्र ज्या मुलाकडे असेल त्याला आता शिक्षणामध्ये फी माफ असेल. अर्थात हे सांगताना मला याची जाणीव आहे आणि मला असं वाटतं की तुम्हाला सुद्धा याची माहिती मी नक्की सांगितली पाहिजे की इतका मोठा वर्ग बालगृहातनं बाहेर पडलेल्या अनाथांचा असा आहे की अनाथ प्रमाणपत्र जे मिळायला पाहिजे ते मिळत नाही. म्हणजे अनाथाचं प्रमाणपत्र काय, तर सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आहे की ज्याचे आई वडील नाहीत असं सर्टिफिकेट जो देऊ शकतो तो अनाथ. पण माझ्या बालगृहातनं बाहेर पडलेले कित्येक मुलं अशी आहेत की ज्यांच्या आई वडिलांचा अत्ता पत्ताच नाहीये, नेकेड ऑर्फन आहेत, शोधून सर्टिफिकेट सापडत नाही. मग नियमाप्रमाणे सरकार सर्टिफिकेट देत नाही, पण आहे तर अनाथ, पण सर्टिफिकेट नाही मिळू शकत, अशी संख्या फार मोठी आहे. अर्थात यासाठी तर्पण फाउंडेशन आहेच. आम्ही अशा कुठल्याच मुलाला सोडणार नाही की ज्याला शिक्षणाची इच्छा आहे आणि ज्याला आपण मदत नाही करू शकलो, असं नाही होऊ शकणार. पण अनाथ प्रमाणपत्र असलेल्या सगळ्यांना आता यापुढे महाराष्ट्र शासन शिक्षण देणार आहे. हा अनाथांच्या आयुष्यातला ऐतिहासिक निर्णय आहे, ऐतिहासिक निर्णय आहे. आणि त्यासाठी मी महाराष्ट्र शासनाचं अभिनंदन करतो, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं अभिनंदन करतो, आदित्यताई तटकरेंचं अभिनंदन करतो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझ्या असंख्य अनाथ मुलांचं अभिनंदन करतो ज्यांच्याकडे अनाथ प्रमाणपत्र आहे. माझ्यासोबत काम करणाऱ्या तर्पण फाउंडेशनच्या सगळ्या डिरेक्टर्सचं अभिनंदन करतो की गेल्या 5-6 वर्षापासून आपण आज संघर्ष करतोय, आज याला यश मिळालंय. खूप खूप अभिनंदन. यापुढेही तर्पण फाउंडेशन ज्यांच्याकडे अनाथ प्रमाणपत्र नाही अशा असंख्य मुलांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या राहण्याची व्यवस्था, त्यांच्या जेवणाची व्यवस्था, त्यांच्या एज्युकेशनची फी, त्यांचं सायकोलॉजिकल काउन्सिलिंग, त्यांचं IQ test हे पंचसूत्री घेऊन काम करणार आहेच. आणि त्यासाठी तुम्हा सगळ्यांचा सहभाग त्या सगळ्यांसाठी तुमचा विश्वास, तुमचे आशीर्वाद, तुमची मदत, तुमचं सहकार्य हे अपेक्षित आहेच. तुमच्या या सगळ्या सहकार्यांच्या अपेक्षेसह मी आजचा व्हिडिओ फेसबुक लाईव्ह या वर्षानुवर्ष काम करणाऱ्या माझ्या सगळ्या अनाथ मुलांसाठी समर्पित करतो. खूप खूप धन्यवाद.